गुरु होणं एवढं सोपं नाही, माझी अजिबात अपेक्षा नाही. उभं आयुष्य त्या जगाच्या मालकाचा गडी म्हणून राहावं आणि गेलो तरी त्याचा गडीच म्हणून जावं आणि गडीच म्हणून त्याची सेवा करावी. ह्या तुम्हा सगळ्यांच्या भावना आहेत रे दादांनो. मी एवढा मोठा नाही, माझी पात्रता ती नाही, फक्त ह्या तुमच्या भावना आहेत. ठीक आहे, हे खूप केलं तुम्ही, खूप केलं, खूप केलं. भीती वाटते, नको वाटते ह्या गोष्टी आणि नाही करून घेत शकतो तुम्ही. मी बाहेर गेलो ना, पाया सुद्धा पडून घेत नाही मी. बऱ्याच जणांना माहिती आहे, अधिकार नाही तो आपला. गड्यानं गड्यासारखं राहावं आणि मालकानं मालकासारखं राहावं, ही माझं मत आहे. तुम्ही सर्वांनी हा उत्सव केला, भावना आहेत तुमच्या, तुम्हा सगळ्यांना अंतःकरणपूर्वक धन्यवाद आहे. मला कुणी मानावं, नीट आहे का? माझी ही कधीच भावना नाही मला कुणी मानावं, माझी ही कधीच भावना नाही मला कुणी गुरु म्हणावं, माझी ही कधीच भावना नाही मला कुणी महाराज म्हणावं, माझी ही कधीच भावना नाही की आम्हाला मेजरमध्येच देव दिसतो, माझी अजिबात भावना नाही. जसे तुम्ही आहात तसा मी आहे, जसा मी आहे तसा तुम्ही आहे. फार फार तर काय फरक असेल, आपण ज्या रस्त्यानं चाललो त्या रस्त्यानं चालताना पहिल्या नंबरला मी असेल आणि पाठीमागे येणाऱ्याचा हात धरून माझ्या पाठीमागे मी त्याला घेऊन जात आहे, एवढंच काम माझं आहे. तुम्ही आम्ही सगळी मामाची लेकरं आहोत, तुम्ही आम्ही सगळे मामांचे भक्त आहोत, तुम्ही आम्ही सगळे मामांचे सेवक आहोत. तुमच्या आमच्यामध्ये फरक नाही. सुंदर अशी सेवा करा. ह्या कलियुगाला ह्या जगाच्या मालकाशिवाय पर्याय नाही. मी हजार वेळा सांगतो, या कलियुगाला जगाच्या मालकाशिवाय पर्याय नाही. ह्या कलियुगाचा अंत झालेला आहे. ह्या कलियुगामध्ये, या जगाच्या अंतामध्ये या जगाच्या मालकाचंच पाऊल हात धरावा लागणार, बोट धरावं लागणार, त्याचं पाऊल धरावं लागणार आहे. ही सगळी मंडळी खूप लांब लांब ना आली हो, खूप लांब ना आलात तुम्ही. ठीक, तुमचं खूप प्रेम आहे. त्या मामाला एवढंच मागणं आहे, देवा असंच प्रेम राहू दे. हिने इतकं केलंय, इतका देतोय मला, तुम्हाला काय सांगू. एका एक छोटासा गोष्ट सांगून जातो सर. जेव्हा खालच्या भागामध्ये जातो ना सेवेला, जेव्हा संध्याकाळ होती, संध्याकाळ येतो आणि शिवाजी चौकामध्ये येतो, गुणवडीच्या बाजूला शिवाजी चौक आहे बघा, तिथून आल्यानंतर उजव्या बाजूला माझी गाडी वळती, तेव्हा फुटपाथ वरती अशा झोपडपट्ट्या बांधून लेकरं राहिलेली आहेत, खाली अशी झोपलेली असतात. तिथं आलं की मला माझ्या लायकीची जाणीव होती, माझी लायकी काय. त्यावेळेला जगाच्या बापाला हात जोडतो, हे मामा तू काय द्यावं म्हणून सेवा करत नाही रे बाबा, तू काही द्यावं म्हणून सेवा करत नाही, पण जे आत्ता दिलंय ना ते फेडण्यासाठी तुझी सेवा आहे. कारण ही सुद्धा माणसं आहेत, मी सुद्धा माणूस आहे. त्यांना दोन टायमाचं मिळत नाही, त्यांना राहायला घर नाही, पांघरायला कपडा नाही, घालायला कपडा नाही, पांघरायला पांघरून नाही. आणि तू किती दिलं, दररोज तुझ्या ताटातलं जेवजवळ तुझं खावं, गळा वाकावा एवढा हार गळ्यात पडतात. काय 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 अवकात आहे माझी? शून्य आहे मी, मी शून्य आहे. तशी आषाढी एकादशीला जगाच्या मालकाचा उत्सव होता. अक्षरशः हार मला सावरत नव्हता हो. एवढा मोठा हार त्या मलठणच्या गावकऱ्यांना, शिंदेवाडीच्या गावकऱ्यांना घातला, डोळे भरून आलं. अरे बाबा, किती देणार आहेस, किती उपकार करणार आहेस, कुठं फेडू रे तुझं हे उपकार? अरे ते उपकार फेडण्यासाठी या गावावर त्या गावावरती पळतोय, त्या घाटातनच प्रवास करत तुझ्या सेवेला पळतोय. का तू केलेला उपकार फेटावं म्हणून. पण हा उपकार करत चालला, उपकार करत चालला. का कुणास ठाऊक, कधी कधी मन भरून येतं, कधी कधी एकट्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं बरं का. काय येतं माहिती आहे? एखाद्याचं काही गोष्ट देवाला सांगावी आणि देवानं ती ऐकावी आणि पुढच्याचं काम व्हावं. करणारा मामा आहे, पण केलेली विनवणी त्याच्यापर्यंत पोचती आणि त्या विनवणीला जा हाक हाक मारावी, त्यांनी उभं राहावं. वाईट वाटतं देवा तुला, तुझ्यावरती किती भार टाकू मी, किती भार टाकू, किती भार टाकू. साधी साधी गोष्ट, काही जणांच्या गाई दूध देत नाही म्हणून फोन येतो, गाई लाथा मारतात म्हणून फोन येतो. कधी कधी चिडचिड होती, कधी आता बंद केलं मी फोनच, शक्यतो ते घेतच नाही. कारण बघितलं माणसं फक्त कामापुरती देवाच्या सुद्धा जवळ आली. मी तर सांगतो मला मानूच नका रे, मला अजिबात मानू नका, अजिबात पाया पडू नका, अजिबात नमस्कार करू नका. माणूस आहे तुमच्यासारखा, पण माझा देव विसरू नका. ज्या देवानं तुम्हाला भरभरून दिलं ना तो देव विसरू नका, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. कामापुरती माणसं आलेली मी बघितली बर का अण्णा, कामापुरती माणसं मामापाशी आलेली मी बघितली, काम झालं निघून गेलेली सुद्धा मी माणसं बघितली. त्या दिवशी ठरवलं आता नाही लक्ष घालायचं. का का कशासाठी मी त्याला कोड्यात टाकू सांगा ना हो. का का त्याला तुम्हाला त्याच्यापाशी नेऊन सांगू की जा त्याला घरानं सांगा त्याची सेवा करा, कशासाठी त्याला?
ज्यानं त्यानं सुंदर अशी सेवा करा. ह्या कलियुगामध्ये शेवट आणि शेवट जर काही कामाला येणार आहे, आता फक्त आणि फक्त भक्ती, सेवा, नीती, धर्म कामाला येणार आहे. येणारा दिवस खूप खराब आहे, मी वारंवार सांगतोय. येणारा दिवस खूप खराब आहे. त्या दिवसामध्ये खूप मोठी उलथापालथ होणार आहे. हेच वर्ष, हे राहिलेलं 6 महिने, माझ्या देवानं सांगितलं, पेटल पेटल जग दुनिया पेटल. माझ्या जगाची भविष्यवाणी कधी खोटी होऊ शकत नाही. ह्याला शास्त्राचा सुद्धा पुरावा आज मी तुम्हाला देऊन जातो, कारण बऱ्याच दिवसापासून मी सांगतोय की जग संपणार आहे. अरे संपलंच आहे. सत्य कलियुग संपलं आहे 30 मार्च 2025 आणि सत्ययुगाची सुरुवात करणार जे म्हटलं संक्रमणाचा काळ, परिवर्तनाचा काळ सुरू झालेला आहे. धर्मयुग चालू झालेलं आहे, संगमयुग चालू झालेलं आहे आणि आता घुसळण चालू आहे. घुसळण, लोणी फक्त काढायचं, राहिलेलं ताक फेकून द्यायचं, पाणी फेकून द्यायचं. आता ही परिस्थिती चालू आहे. ह्याच्यामध्ये नीतिधर्म पाळा, ह्याच्यामध्ये नीतिधर्म पाळा. आपल्या शास्त्रामध्ये सगळं लिहून ठेवलेलं आहे, पण ते तुम्हा मला वाचायला वेळ नव्हता, कारण तुम्ही आम्ही लक्ष दिलं नाही. म्हणून माझ्या जगाच्या मालकानं दर वर्षाला जगाची भविष्यवाणी करायला लागला आणि मामा सांगायला लागला, कलियुग जाईल सत्ययुग येईल, हिमालय पर्वतावर देव अवतार घेईल. दरवर्षी स्वर्गाच्या महाद्वारावरती सुवर्ण पिंपळाच्या खाली गुरुमाऊली कृष्णा ढोणे महाराज मामांचे मानाचे बाकणूककार यांच्या अमृतवाणीमधून जगाचा मालक जगाचं दप्तर वाचून दाखवतो. आणि मामांना 2019 ला सांगितलं, जरी आहे न मरीबाईची जग दुनियावरून स्वारी फिरेल, जाळ्यानं ताप बाळानो किरम खोकला उदंड हाय, हाय के गाहाय 18 गा तरेचा एक आजार मनुष्यास होईल. डॉक्टर लोक हात टेकतील, रोगाला गा औषध सापडणार नाही, आड चुकलं खरं खेड चुकणार नाही. जगाच्या मालकानं सांगितलं आणि लगेच 12 महिन्याच्या आत कोरोनासारखा रोग आला. त्यावेळेला मामाने सांगितलं, होईल होईल जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल, होईल होईल जल प्रलय होईल, होईल होईल भूकंप होईल, होतील होतील भूकंप होतील, काळ्या खडकाच्या गा लाह्या गा ओढतील, वादळ भूकंप यानं जगाची उलथापालथ होईल. आणि या गोष्टी फटाफट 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 घडायला लागल्या. जो अवतार भगवान विष्णूंचा या कलियुगामध्ये होणार होता तो अवतार झालेला आहे. शनीनं मीन राशीमध्ये 30 तारखेला प्रवेश केला. 30 मार्चला कलियुगाचा अंत सुरू झाला आणि पुढचं परिवर्तनाला गती मिळाली. तुम्ही पाठीमागं वळून बघा, मार्च महिन्याच्या अगोदर सगळं सुरळीत होतं, पण जगाच्या मालकाची बाकणूक 27 तारखेला झाली. मध्ये 3 दिवसाचा कालावधी गेला. देवदेवता आपापल्या घरी गेले, आपापल्या ठिकाणी गेले आणि जगाच्या मालकानं जगाची उलथापालथ सुरुवात करायला सुरुवात केली.
ओडिसाच्या भागामध्ये विष्णूंचा अवतार कल्कीच्या रूपानं झालेला आहे आणि ही सगळी लीला सुरू केलेली आहे. 64 योगिन्या ज्या आहेत त्यांनी आपापली जागा सोडलेली आहे. 64 योगिनींनी जागा सोडून जगाच्या संहाराला सुरुवात केलेली आहे. आपल्याकडे अजून काहीच होत नाही. अमेरिकेकडे बघा काय परिस्थिती, हॉलंड, थायलंड, पोलंड, या बाकीच्या देशातनं बघा काय परिस्थिती चाललेली, बेकार अवस्था झालेली आहे. त्या योगिनींनी आपलं काम सुरू केलेलं आहे. त्याचे सगळे पुरावे जगाच्या मालकानं तर भाकणुकीतून सांगितले, पण एखाद्या मनाने सांगता येईल की ह्याला पुरावा काय आहे? तर हे बघा, भविष्य मालिका नावाचा एक ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये याचं विस्तृत असं वर्णन केलेलं आहे. आपलं जे पुराण आहे त्या पुराणामध्ये वर्णन आहे. श्रीमद भागवतामध्ये जगाच्या विनाशाचं वर्णन आहे. या मालिकेमध्येही त्याचं वर्णन विस्तृतरित्याने केलेलं आहे. की ओडिसामध्ये पंचसखा जे 5 संत जन्माला आले, आपल्या माऊलींच्याच कालावधीमध्ये होते, त्यांचा अवतार झालेला आहे. आणि त्या पंचसखाने हे ग्रंथ जवळजवळ लाखोच्या वर ग्रंथ लिहिले आणि त्याच्यातून एक भविष्य मालिका तयार झाली. त्याच्यामध्ये विस्तृत वर्णन केलेलं आहे. त्यामुळे जगाचा विनाश 100% ठरलेला आहे. जगाचं कलियुगाचं आयुष्य जरी 4,32,000 वर्ष होतं, तर विविध कारणांनी जसं गायींची हत्या केली 1 लाख वर्ष आयुष्य कमी झालं. आई वडिलांचा छळ केला 3,000 आयुष्य कलियुगाचं कमी झालेलं आहे. असे आयुष्य कमी होत गेली, कमी होत गेली आणि शेवट कलियुगाचं आयुष्य 5,000 वर्षावरती येऊन थांबलं. 4,800 वर्षावरती येऊन कलियुगाचं आयुष्य थांबलं. आता 5,125 वर्ष कलियुगाचं आयुष्य झालेलं आहे. आणि ह्याला भागवताचंही पुराण प्रमाण आहे. बागल महाराजांना माहित असेल, आमच्या भजनी मंडळाला माहित, महाराज तुम्हाला माहित असेल, ज्या वेळेला 1200 वर्ष कलियुगाला पूर्ण झाली आणि भगवान नारद जेव्हा निघाले भ्रमंतीला कलियुगात काय चाललंय पाहण्यासाठी, त्यावेळेला एक अतिसुंदर युवती रडताना दिसली. तिच्या ह्याच्यामध्ये कडेवरती तिच्या गोदमध्ये दोन वृद्ध मुलं रडत होती. आणि त्यावेळी विचारलं, त्या नारदांनी विचारलं की बाबा तू कोण आहेस, तू कोण आहेस जेव्हा विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं मी भक्ती आहे. आणि ती दोन मुलं कोण आहेत हे विचारलं. त्यावेळी नारदांना त्या भक्तीनं सांगितलं की एक मूल माझं वैराग्य आहे आणि एक मूल माझं ज्ञान आहे. पण या कलियुगामध्ये इतका अनाचार झाला, इतका अनाचार झाला, इतका अत्याचार झाला की दोन्ही वृद्ध झालेले आहेत, मला संजीवनी द्या. आणि मग जेव्हा श्रीकृष्णापाशी गेले तेव्हा नारद सांगू लागले की 1200 वर्ष गेलेले आहेत, पण घोर कलियुग सुरू झालेला आहे. काय सांगितलं? घोर कलियुग चालू झालेलं आहे. ऐन कलियुग ऐन तारुण्यामध्ये आहे आणि त्याचं घोर कलियुग चालू झालेलं आहे. जर 1200 वर्षामध्ये कलियुग तारुण्यामध्ये असेल तर आता 5125 चालल्यात, म्हणजे कलियुग संपल्यासारखं आहे.
कारण त्या 1200 वर्षामध्ये अंतिम टप्प्यामध्ये, मधल्या टप्प्यामध्ये कलियुग होतं. हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये जो कलियुग संपला, आता जे संक्रमणाचं युग चाललं आहे ह्याच्यामध्ये परिवर्तन होत राहणार आहे. ह्याच्यामध्ये माझ्या देवानं सांगितलं, ह्याचा उपाय सुद्धा माझा मामा सांगून गेला. ह्या ग्रंथामध्ये सुद्धा उपाय सांगितलेला आहे. आणि या ग्रंथामध्ये जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, कलियुगाचं आयुष्य कमी कमी होत गेलेलं आहे. भगवान विष्णू अवताराला जेव्हा येणार आहेत त्यावेळेला त्या अवताराचं वर्णन करताना ही पंचसखा सांगतायत, जगन्नाथ मंदिराचा वरचा ध्वज आहे त्याला आग लागेल, त्याच्यावरती गिदड पक्षी बसेल, ते चक्र वाकडं होईल, जगन्नाथ मंदिरावरून दगड खाली पडतील, त्यावेळेला कलियुगाचा अंत झालेला असेल. दुसरं आहे, पंढरीच्या पांडुरंगाचा मंदिराचा दगड पडेल, त्यावेळेला कलियुगाचा अंत झालेला असेल. आणि कलियुगाचा पांडुरंगाच्या मंदिराचा दगड पडलेला आहे. वारीच्या अगोदर मी नाव पण सांगितलं होतं गेल्या वेळेस, त्या वारकऱ्याच्या डोक्यामध्ये तो दगड पडला, त्या अंगावरती पडला, त्याला लागलेला आहे. हे सगळे संकेत या भगवंतानं दिलेले आहेत. या कलियुगामध्ये जो माजलेला अनाचार आहे याच्यावरती शेवट मामाने सांगितलं, कलियुगामध्ये दोरा एवढं पुण्य शिल्लक राहिलंय आणि डोंगरा एवढं पाप झालंय. ही धरतरी माता दोऱ्याच्या आधारे तरली हाय. कोल्हापूरच्या लक्ष्मी मातेला संकट पडलं या रात्रीच्या 12च्या येळला तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत्या ती. म्हणजे ते जगात ह्या जगदुनियेचं संकट पडलंय आणि म्हणून अश्रू व्हायला लागलेले आहेत. मग याच्यामध्ये काय करायचं तर थोडक्यात सांगून जातो. देवाने सांगितलं, ही तर नीती धर्मानं वागसीला तर काय बी कमी पडू देणार, तर नीती धर्मानं वागसीला तर काय बी कमी पडू देणार नाही. ही तर सत्यानं वागसीला तर चार दिवस सुखानं खासीला, ही तर चुकीनं चुकीचं वागसीला तर थोबाडीत खासीला, करशीला चाकरी तर खासीला भाकरी, करशीला सेवा तर खासीला मेवा. देवानं ह्या कलियुगातला मार्ग सांगितला. देव सांगून गेला या कलियुगामध्ये आता काय करायचं तर नीती धर्मानं वागायचं, नीतिमत्तेनं वागायचं, धर्मानं वागायचं, दयेनं वागायचं. देवानं सांगितलं नीती धर्मानं वागा, सत्यानं वागा, चुकीनं वागू नका आणि सेवा करा, दया करा, धर्म करा. आता आपण कसं जगलं पाहिजे माहितीये? चालताना सुद्धा देवाचं नाव घेतलं पाहिजे. जरा आवाज नीट करा. चालताना सुद्धा देवाचं नाव घेतलं पाहिजे, बसलो तरी देवाचं नाव घेतलं पाहिजे. चालताना दुसऱ्याचा विचार करण्यापेक्षा आता माझा मामाचा विचार करा. ही कलियुगाची लक्षणं आहेत. या कलियुगामध्ये कलियुग कशा प्रकारचा असेल, संसार ह्या जगामध्ये पूर्ण हत्या होतील, माता पिताचं पिंडदान केलं जाणार नाही. खूप कारण आहे त्याच्यामध्ये. पुरुष पुरुष लग्न करतील, स्त्रिया स्त्रिया लग्न करतील, हे कलियुगाच्या शेवटचे ह्यातले संकेत आहेत हे सगळे. ठीक आहे.
जसं मामाने सांगितलं की बहीण भावाच्या नात्याला कलंक लागेल, म्हणजे बहीण आणि भावाचं लग्न होईल आणि झालेले आहे. ह्या प्रकारचे जे आहे वेद, पूजा अर्चा हे सगळं विलुप्त होऊन जाईल. माणूस दुराचारी बनेल, व्यसनी बनेल, वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं केली जातील. हे सगळं जे आहे. त्याच्यानंतर धर्माविषयी सांगितलं की धर्मामध्ये लोक पाखंडी बनतील, डुप्लिकेट बनतील, डुप्लिकेट. आत्ता लिहून ठेवा, आत्तापासून 2032 पर्यंत या भारतामध्ये, ह्या जगतामध्ये 12 माणसं अशी पुढे येतील की ती सांगतील की मी स्वतःच कल्कीचा अवतार आहे. किती माणसं? 12 माणसं. एक सुद्धा कमी नाही आणि एक सुद्धा जास्त होणार नाही. 12 माणसं येणार पाठीमागून, एका मागे एक, एका मागे एक, आणि मीच कल्कीचा अवतार आहे म्हणून सांगणार. अशी पाखंड धर्म सांगितलं की धर्मामध्ये काय होईल, असं पाखंड माजेल. ही गुरु शिष्याची परंपरा अतिशय पवित्र परंपरा आहे, पण या गुरु शिष्याच्या परंपरेला सुद्धा कलंक लावणारी माणसं जन्माला येतील आणि धर्माला बाटवतील, ह्या गुरु शिष्याच्या परंपरेला कलंक लावतील, अपेक्षानं गुरु शिष्याचं नातं जोडतील. हे सगळं शास्त्र तुम्हा आम्हाला सांगून गेलं आणि ह्याच्यावरती धर्म बुडायला लागेल. नावाला लोक ब्रह्मचारी म्हणतील पण ब्रह्मचारी राहणार नाहीत. ह्याच्यामध्ये आणखी काय काय बदल होतील ते तुम्हा आम्हाला दिसतील. मामाने सांगितलं 1.5 महिन्याचं पीक येईल, पिकांचं आयुष्य कमी होईल, कुठल्याही काळामध्ये कधीही आंब लागतील, झाडाला लिंबोळ्या कधी पण लागतील. हा सगळ्या परिवर्तनाचा होईल. मामाने सांगितलं उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल. उन्हाळ्यामध्ये पाऊस पडला, पाऊस पडायचा दिवस होता का? पाऊस, भयंकर पाऊस पडला. त्यावेळेस पाऊस पडला त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की पुढच्या महिन्यात पाऊस पडणार नाही, भिजवावं लागलं प्रत्येकाला. पावसाळ्याचा उन्हाळा आणि उन्हाळ्याचा पावसाळा सांगितलं देवानं, हा युग परिवर्तनाचा दिवस आहे. का बरं असं झालं? आपण 365 दिवसाचं वर्ष आहोत, पण आपण 365 दिवस पूर्ण केलं, एक वर्ष पुढे गेलो जगाच्या, या सृष्टीच्या, आणि म्हणून हे सगळं विनाशाच्या पुढे आलो आपण. महर्षी व्यासांनी भगवत पुराणामध्ये लिहिलं, अतस्य युग संध्या दस्यु प्रायेषु राजेषु जनिता विष्णु यशा नामा कल्की जगतपती भाद्रेवी मोहिती यज्ञ कृतो नदुर्द्रहा शूद्राणकुलो क्षितिभुजो नहेशनी दते. या श्री भागवताच्या प्रथम स्कंदामध्ये तृतीय अध्यायामध्ये 25 नंबरचा श्लोक आलेला आहे. थोडंसं माझ्या उच्चारामध्ये फरक झाला असेल. त्यावेळेस त्या कल्की अवतारांनी सांगितलं की कल्कीचा अवतार कशा प्रकारे त्या ठिकाणी होणार आहे हे श्रीमद भागवती आम्हाला सांगतंय. आणि 18 पुराणापैकी भविष्य पुराण सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्हाला आम्हाला सांगून जात आहे. परंतु तुमचं आमचं लक्ष त्याच्याकडे नाही. हा तेव्हा गावला खोटं बोलणाऱ्यामुळं बघा आपण किती खोटं बोलतो, सगळ्याला खोटं बोलतो आपण. खोटं बोलणाऱ्यामुळं 5000 आयुष्य वर्ष कमी झालेलं आहे. हा, गंगेमध्ये उघडी आंघोळी करणारी काय करते बिनी सांगता येत नाही. उघडी आंघोळ करणाऱ्यामुळे 12,000 वर्ष आयुष्य कमी झालं कलियुगाचं.
मित्राबरोबर मित्राचा घात करणं, विश्वासघात करणं 6000 आयुष्य कमी आहे. विष्णूंची पूजाच काही काही घरामध्ये होत नाही. तुम्ही बघितलं असेल, विष्णूंची पूजा काही काही ठिकाणी नाही होत. 17,000 वर्ष आयुष्य कमी झालं. भाई भाई भावा भावामध्ये भांडणं झाली, भावा भावाचं खून झालं जमिनीच्या तुकड्यांसाठी, त्याच्यामुळं 4000 वर्ष, 40,000 वर्ष आयुष्य कमी झालेलं आहे. मोठं मोठं सांगतो. महिलांच्या वरती बलात्कार, त्यांच्या खून, ह्याच्यामुळं 32,000 वर्ष आयुष्य कमी झालं कलियुगाचं. कुठल्याही जीवाची हत्या करणे, खून करणे, 11,000 आयुष्य कमी झालेलं आहे. माता पित्यांवरती हानमार, अन्याय, त्यांचं सेवा न करणं, 3,000 आयुष्य कमी झालेलं आहे. असं टोटली 4032 वर्ष आयुष्य होतं, ते 4027 वर्ष तर असंच गेलं. 4027 असंच गेलं. हा, बघू थोडं काय होतंय, पैसा आलाय जरा, आता कशा आलाय सांगत नाही, काय घेणं देणं, पण एक उदाहरण सांगतो. बघू थोडा पैसा आलाय, थोडं घेऊन बघू काय होतं या. बघता बघता आलेलं पैसे गेलं आणि पुन्हा कामाला जायची वेळ आली. ते तशी अवस्था झाली. 4027 वर्ष, 4,27,000 वर्ष आयुष्य कलियुगाचं कमी झालेलं आहे. सर्वांनी सावध व्हा. कसं वागावं तर नीती धर्मानं वागावं. त्या परमेश्वराची सुंदर अशी सेवा करा. दुसऱ्याचं वाईट होऊ ना व्हावा हा विचार सुद्धा मनामध्ये येऊन देऊ नका. लक्षात घ्या, इतका तर पवित्र वागायला सुरुवात करा. या मामाच्या माऊलींना विनंती आहे, माईनो, स्वयंपाक करत असताना इकडच्या तिकडच्या गप्पा ठोकू नका, मोबाईल बघू नका, ऐकू नका. देवाचं नामस्मरण करा, स्वयंपाक तयार करा. तो स्वयंपाक राहणार नाही, ते अन्न नाही, तो प्रसाद तयार होईल. तुम्हाला विनंती आहे, जेवताना टीव्ही बघत गप्पा ठोकत जेवू नका. गासा गासा गणित देवाचं नाव घ्या, तो पोटामध्ये जाणारा घास पवित्र प्रसाद म्हणून आतमध्ये जाणार आहे. जे शरीर आता झालं ना, एखाद्याने केलं असेल पाप, झालं असेल पाप, झालं ते पाप गंगेला मिळालं समजा, अजून सुद्धा वेळ आहे आपल्या पैसे, पण अजून सुद्धा वेळ आहे. जर कुणी म्हणला थांबू एक वर्ष, एक वर्षानं सुरू करू, नाही वेळ. मग काय सुरू करायचंय, काय परिवर्तन करायचंय? कल करे सो अभी करे, अभी करे सो आज करे सो अभी करे. आता करा, ह्या मामाची सुंदर अशी सेवा करा. जगाचा मालक तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार नाही. खात्रीनं सांगतो, माझ्या देवानं सांगितलं मरगुआईला, हे म्हणला मरगुआई, तुझा फेरा आला नव, जगाचा इनास ठरलेला आहे, तू लय वंगाळ आहे. पण हे मरगुआई, ज्या येळला तू गाडी झुपशील नव, त्या येळला तुझ्या गाडीचा गाडीवान बाळू धनगर असणार आहे. म्हणजे ज्या वेळेला महामारी येणार आहे त्या वेळेला ती महामारी म्हणजे मरगुआईची गाडा फिरणार, त्यावेळेला त्या गाडीचा गाडीवान बाळू मामा असणार. आणि मग मामा ठरवेल गाडा कुठल्या गावातनं न्यायचा आणि कुठल्या घरावरनं न्यायचा.
तो मामा ठरवेल. मग मामाने काय ठरवलं पाहिजे, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे तुम्ही लक्षात घ्या. आता अतिशय पवित्र वागा. पावित्र्याचं मी नेहमी सांगतो, घरात आलात ना तुम्ही, लघवीला गेला असाल, गोठ्यापर्यंत पाय धुवा, मनगटापर्यंत हात धुवा. बरं का सर, इथून पुढे ही पाळायचं. 4 वेळा गुळणा करायचा आणि मगच बाकीच्या कामाला सुरुवात करायची. बाथरूमला गेला असताल 8 वेळा गुळणा करा, गुडघ्यापर्यंत पाय धुवा, हाता कोपरापर्यंत हात धुवा, 8 वेळा गुळणा करा आणि तोंडावने पाणी फिरवा. सुचिरभूत व्हा, पवित्र व्हा आणि आपापल्या कामाला सुरुवात करा. हे कशासाठी करा? माझा देव सदैव माझ्या बरोबर आहे ह्याची भावना हृदयामध्ये ठेवा. मी माझ्या देवाचं नाव घेतो तर मी पवित्र असलो पाहिजे. मी माझ्या भगवंताचं स्मरण करतो, मी पवित्र असलो पाहिजे. ह्याच्यासाठी ह्या गोष्टी करा आणि पवित्र राहा. स्वतःच्या जीवनाचं सार्थक करून घ्या. काही नाही, शून्य आहे. याची ईर्ष्या, त्याची ईर्ष्या, ह्यो असा तेव असा, काही नाही, शून्य आहे. मोकार वेळ वाया चाललेला आहे, मोकार वेळ वाया जातोय, जाऊन देऊ नका तो वेळ. जगाचं सावरायला बसू नका, आपलं सावरा. जेव्हा मरण येतं, जेव्हा काळ समोर येतो, कुणी सावरत नाही. मग आता आपण फक्त आपण आपल्याला सावरलं पाहिजे आणि नेम करा. सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 टाइम भगवंताची पूजा करा. आजी सगळं खूप कॅमेरे चालू आहेत, छाती ठोकपणे सांगतो, कुणाला कसलाही आजार असू द्या, कोणाला कसलंही दुखणं असू द्या, मी सांगल त्या टायमात, सांगल त्या वेळेत ह्या भगवंताची सेवा करा, सांगल त्या पद्धतीने करा. खात्री देऊन सांगतो, तुमचा आजार गेल्याशिवाय राहणार नाही. पण सांगाल त्या नियमात आणि सांगाल त्या तत्वात चाललं पाहिजे. माझ्या देवाला तत्व नेम आवडतात, दिखावपणा नखरा आवडत नाही. अजिबात नखरा करायचं नाही, अजिबात दिखावपणा करायचं नाही. सांगाल त्या तत्वानं सेवा करा गड्या, नाही तर भगवंत तुमच्या पुढे उभा राहिला तर तुमचं म्हणाल ती मी ऐकल. ठीक आहे, त्यामुळे सुंदर अशी सेवा करा. आता वेळ जास्त घेत नाही, खूप काय बोलायचं होतं. युद्ध होणार आहे, भयंकर युद्ध होईल, भयंकर बॉम्बस्फोट होतील, बरेच देश आपल्यावरती आक्रमण करणार आहे. अमेरिका सुद्धा आपल्यावर आक्रमण करेल, चीन सुद्धा आपल्यावरती आक्रमण करेल. मामानं सांगितल्याप्रमाणे पेटलं पेटलं जगदुनिया पेटल, ही जगदुनिया पेटणार. हे आभाळ आता निळं दिसतंय ना, हे लाल दिसणार, लाल इतकं पेटणार. पण एक आहे, ज्यांनी नीतिधर्म पाळलाय, ज्यांनी ह्या भगवंताची सेवा केली, ज्यांनी माझ्या मामाचं नामस्मरण केलं, कशा प्रकारे आता उघडं सांगून जाईल मी तुम्हाला, ज्यांनी श्रीमद भागवताचं पठण दररोज चालू ठेवलं, ज्यांनी माझ्या मामांच्या ग्रंथाचं पठण चालू ठेवलं, बॉम्ब जरी शेजारी पडला तरी त्याच्या केसाला धक्का लागणार नाही. एवढ्या खात्रीने सांगतो, विश्वास आहे मला, उगाच सांगत नाही, विश्वास आहे म्हणून सांगतो.
या जगाच्या मालकानं बिना ऑइलची गाडी चालवलेली. माझी गाडी बिना ऑइलची ह्या भगवंतानं चालवलेली. लय काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. त्यामुळे भगवंतानी सुंदर अशी सेवा करा. हे भगवंता, हे बाळूमामा, जगावरती कृपा करणारा माझा देव, माझा बाळूमामा. या दोन्ही तुझ्या लेकरांनी तुझ्या चरणावरती अन्नदानाची पंगत केली, अन्नदान केलं, धर्म केला. यांच्या कुटुंबाला सदैव तुझा आशीर्वाद राहू दे. जसा तुझा भंडारा सोन्यासारखा तसा ह्यांचाही परपंच सोन्यासारखा होऊ दे. पुन्हा एकदा सर्व मामांच्या भक्तांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा आहेत. तुमचा आमचा देव खूप मोठा आहे. त्या देवाची सुंदर अशी सेवा करा, नीती धर्मानं वागा, देव काही कमी पडू देणार नाही. हे देवाचं वचन आहे आणि हे सत्य आहे. या देवापाशी जाताना त्याचं मालक होऊन जाऊ नका, त्याचं लेकरू म्हणून जा, त्याचं चाकर म्हणून जा, त्याचा गडी म्हणून जा. देव कडं उचलून घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण मालकाचा मालक कोणी नसतो. जगाचा मालक आहे, त्याचा मालक या जगात अजून जन्माला आलेला नाही. म्हणून सर्वांनी त्याचं चाकर म्हणून सेवा करा अशी विनंती सर्वांना करतो. सर्वांना पुन्हा एकदा अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने. जयबाळूमामा.